नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Dnyanraddha हा विषय ज्या पद्धतीनं शासकीय पटलावर किंवा आर्थिक गुन्हे शाखेच्या पटलावर किंवा सी आय डीच्या पटलावर किंवा ईडीच्या पटलावर ज्या पद्धतीनं मांडण्यात आला आणि ज्या पद्धतीची भूमिका आणि ज्या पद्धतीची तपास यंत्रणा याच्या पाठीमागं ससेमिरा म्हणून लागलेली आहे, त्या पद्धतीनं याच्या ईडीच्या माध्यमात, आपल्या आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून म्हणा किंवा ईडीच्या माध्यमातून म्हणा, यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेने M P I D act लावला. तर गुन्हे ईडीनं मनी ट्रेलच्या संदर्भातून ज्या काही तपासण्या केल्या आणि ज्या पद्धतीची याच्या सगळ्या मनी ट्रेल्स म्हणजे याचा याचा जे जे व्यवहार झालेले आहेत ते ते व्यवहाराचा शोध घेणं सुरू आहे. कारण की अजूनही चार्जशीट जरी दाखल झालेली असेल, ईडीच्या माध्यमातूनही झालेली आहे, आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून झालेली आहे, पण ह्याचा पूर्णत्वाचा विषय अजूनही हाती लागलेला नाहीये. कारण की हा पूर्णत्व कधी येईल की जेव्हा या सगळ्या संदर्भातले सगळे विषय एक विस्तृतपणे चांग पटलावर मांडले जातील. आज ज्या पद्धतीनं Dnyanraddha हा विषय मांडत असताना की आज आपण फक्त कुठपर्यंत निर्भर म्हणजे सीमांकन आपलं ठरलेलं आहे, तर ते आपल्या पुण्यातले बाणेरचे किंवा फलटणची निंबोडीचे प्रॉपर्टी किंवा तिसगावच्या प्रॉपर्टी आहे. पण Dnyanraddhaनं आपला विस्तार या मुंबई या शहरात अशा झपाट्याने केला होता आणि ते कॉर्पोरेट ऑफिसच्या नावाखाली किंवा मुंबईमध्ये ज्या काही चमक धमकीच्या काळात त्यांनी आपलं विस्तार करून त्या ठिकाणी आपलं अस्तित्व मांडण्यासाठी, हा अस्तित्व होतो I P ओसाठी, जे आज ट्रेडिंगच्या संदर्भातून किंवा शेअर मार्केटच्या संदर्भातून जो I P O त्यांना हस्तगत करायचा होता त्याच्यासाठी त्यांनी खूप काही नाटकं केली. ती नाटकं एवढी होती की त्यांना सगळ्या भारतावर राज्य करायचं होतं. आणि मग ह्या भारतावर राज्य करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या कॉर्पोरेट ऑफिसचे किंवा तुमच्या मुंबईच्या ऑफिसचे पत्ते हे गरजेचे असतात. तसं बघितलं तर वाशीमध्ये, खारघरमध्ये किंवा बी के सीमध्ये यांनी आपला चांगलाच विस्तार केला आहे, परंतु या बी के सी, वाशी आणि खारघर या ठिकाणच्या खऱ्या अर्थानं प्रॉपर्ट्या आता शासनाने हस्तगत केल्या पाहिजे, कारण की ह्याच्यात खूप काही गबाड साप लपलेलं आहे. अनेक गाड्यांचे म्हणजे ज्या काही महागड्या गाड्या अजून यांच्याकडे शिल्लक आहेत आणि ते मुंबईमध्ये वापरल्या जाणाऱ्या होत्या, त्याही त्या ऑफिसेसमध्येच लावून ठेवलेल्या आहेत. कारण की या सेटिंग करताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी लावताना त्यांनी काही खास माणसं लावली आणि खास माणसांनी ज्या व्यवस्था केल्या त्या व्यवस्था खऱ्या अर्थानं आजही शासनाच्या पटलावर आल्यात का नाही याची खूप मोठी शंका आहे.
खऱ्या अर्थानं जर ज्या पद्धतीचा व्यापक जो दृष्टिकोन आपण आजपर्यंत मांडत आलो आहे आणि ज्या पद्धतीनं एखाद्या समूहाला कशा पद्धतीने उभारी मिळते किंवा एखादा समूहाने जर एखादा फ्रॉड केला किंवा एखादं गफला करण्याचा प्रयत्न केला तर त्याची कशी उतरती कळा लागतं याची मूर्तिवंत उदाहरण म्हणजे Dnyanraddha आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज आहे. कारण की दोन हजार सात मध्ये सुरू झालेली Dnyanraddha छोटीशी पाऊस पतसंस्था नावारूपाला दोन हजार तेरा पर्यंत कशी Dnyanraddha multistate cooperative society म्हणून नावारूपाला आली आणि त्याच्यानंतर जो एक चढता लेख आणि ज्या पद्धतीचा भूमिका त्यांनी सामाजिक पटलावर मांडल्या, त्याच्यानंतर जी काही भूमिका झाली आणि ईडीच्या रेड नंतर त्यांची उतरती कळा कशा पद्धतीने लागली हे आपण उघड्या डोळ्यांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे. परंतु वास्तविक स्वरूपात आज ज्या पद्धतीचं खारघरमध्ये, वाशीमध्ये किंवा बीकेसीमध्ये ज्या प्रॉपर्ट्या आहेत, कारण की ज्या पद्धतीचं म्हणलं जातं की सिल्क चौक, जे सिल्क चौक आहे ह्याच्या वाशीमधला, त्या सिल्क चौकामध्ये एक अपार्टमेंटमध्ये एकोणीसवा मजला हा पूर्णपणे कुठे ऑइल इंडस्ट्री म्हणजे तिरुमला ऑइल इंडस्ट्रीच्या नावाने कॉर्पोरेट ऑफिस म्हणून वापरला जात होता. त्याच पद्धतीनं खारघरमध्येही तसंच त्याच पद्धतीची यंत्रणा त्यांनी तयार केली आणि I C C I बँकेच्या बी के सीमध्ये I C C I बँकेच्या कॉर्पोरेट ऑफिसच्या शेजारी यांचा अजून एक ऑफिस आहे की ज्या ऑफिसची किंमत आज जर काढली तर निश्चितपणे सात आठशे कोटी रुपये चांगल्याच पद्धतीने यांची वसुली होतील. म्हणजे ज्या पद्धतीनं आज तीन हजार सातशे पन्नास कोटीचा घोटाळा हे आमच्या पटलावर येतोय त्या पद्धतीने यांच्या प्रॉपर्ट्याही त्याच तुलनेने आहेत, पण क्लीन प्रॉपर्ट्या किती आहेत, परंतु ओरिजिनल प्रॉपर्ट्या यांनी आतापर्यंत अधोरेखित केल्याच नाहीत, समोर आणल्याच नाहीत. तपास यंत्रणेने यांच्याकडे का लक्ष दिलं नाही किंवा या तपास यंत्रणेने या सगळ्या संदर्भात का डोळे झाक केली, हा तपास यंत्रणेचा वर लावलेला एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं आज ठेवीदार हवादिल होतोय, ज्या पद्धतीने ठेवीदाराची भूमिका व्यावसायिक आल्यानंतर थोडीशी स्थिरावली आहे आणि ह्या स्थिरावल्यानंतर ज्या पद्धतीचे एम पी I D नुसार आता त्यांच्या जमिनीवर किंवा त्यांच्या प्रॉपर्टीवर ज्या पद्धतीचे बोजे चढणं सुरू झालंय त्या बोजामध्ये ह्याही प्रॉपर्ट्या त्यांना अभि समाहित करून घेणं हे गरजेचं आहे. कारण की या संदर्भात हा ईडीचा भाग आहे का हा आर्थिक गुन्हे शाखेचा आता सी I डीचा भाग आहे हे तपासण्यापेक्षा याच्यावर शासनाने व्यक्तिगत लक्ष केंद्रित करून या जर प्रॉपर्ट्या खऱ्या अर्थानं ताब्यात घेतल्या तर पन्नास टक्के म्हणून नाही म्हणता येत, पण कमीत कमी चाळीस टक्के तरी हा विषय मार्गस्थ होईल आणि ठेवीदारांच्या मनात जी एक चांगली भावना आहे की या पद्धतीनं आज परवा दिवशी अमृत मंगल कार्यालयामध्ये काही ठेवीदारांची विशाल कदम आणि सचिन उबाळे यांनी आढावा बैठक घेतली आणि त्यामध्ये विशाल कदम यांनी आपल्या वकिलीच्या माध्यमातून जी काही भूमिका मांडण्यात आली त्या वकिलीच्या भूमिकाही ठेवीदारांच्या समोर मांडली. परंतु त्यामध्ये बोलत असताना विशाल कदम म्हणाले की ज्या पद्धतीची ईडीची तपासणी सुरू आहे, ईडीचा जो तपास आहे तो तपास आतापर्यंत कोणत्याही कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कोणत्याही पतसंस्थेच्या माध्यमातून म्हणा किंवा कोणत्याही आर्थिक संस्थेच्या माध्यमातून म्हणा एवढ्या खोलवर झालेला नव्हता. आणि खऱ्या अर्थानं या शासनाची आज नैतिक आधी नैतिक कर्तव्य आहे की खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने जे आर्थिक आतंकवाद मांडणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या आर्थिक आतंकवाद मांडणाऱ्या संस्थांना खऱ्या अर्थानं आळा बसवणं. दहशतवाद हा मानवी दहशतवाद असेल किंवा ज्या पद्धतीचा आतंक आतंक हा विषय देशाची अस्थिरता निर्माण करतो, तशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं जो भिरूड किंवा जी वाळवी लागते ती आर्थिक आतंकवादाने लागते. कारण की आज जो सगळ्या समाज सगळ्या जगासमोर जो सगळ्यात मोठा टार्गेट आहे त्या मध्यमवर्गीय आहे. मार्केट कम मार्केट कोणतंही असेल, ते F M C C market असेल, डायरेक्ट मॉल मार्केट असेल किंवा आज ज्या पद्धतीचे ट्रेडिंग मार्केट असेल, या सगळ्या मार्केटची पूर्ण जी टार्गेट पॉईंट आहे तो मध्यमवर्गीय आहे. म्हणजे पन्नासच्या आत कमवणारा पन्नास हजाराच्या आत ज्यांचे आर्थिक उत्पन्न आहेत त्या लोकांचे. कारण की हे लोक नेहमी चलबिचल असतात, यांना आपलं आर्थिक उन्नती उन्नती करण्यासाठी नेहमी हे आतुर असतात आणि त्यामुळं येणाऱ्या प्रत्येक संध्यांना ते कॅश करण्याची किंवा त्यांना मिळवण्याची त्यांची जी धडपड असते तीच नेमकी धडपड या सगळ्या मार्केटने हेरलेली आहे. आणि या हेरलेल्या परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीनं सद मध्यमवर्गीय किंवा सर्वसामान्य वर्ग ज्या पद्धतीचा वर जो एक खऱ्या अर्थानं हा एक प्रकारची लढाईच आहे की आज त्याला सगळ्या गोष्टीतून सुरक्षित राहायचं असेल तर त्याला सुरक्षिततेच्या सोबत त्याला आपली काळजीही घेणं गरजेचं आहे. कारण की आज प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर भरडला तो सर्वसामान्यच चाललाय. आज ज्या पद्धतीने इंटरनेटच्या माध्यमातून जे लागणारे गंडे किंवा लागणारे चुने आहेत ते सर्वसामान्य माणसाच्या वर सगळ्यात जास्त आहे. कारण की मोठ्या लोकांची भूमिका हे डी एन डी टी हे फॅसिलिटीज वापरून बाकीच्या सगळ्या गोष्टी नाहीशा करतात, परंतु सर्वसामान्य माणूस हा येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटी आणि येणाऱ्या संध्या ही शोधत असतो आणि या शोधणाऱ्या संध्यांमध्ये आपलं भवितव्य फुलवण्याचे प्रयत्न करत असतो. त्याचा त्याच्यातीलच एक प्रकार होता तो Dnyanraddha. कारण की ज्या पद्धतीने जे Dnyanraddhaचा विषय आमच्या सर्वसामान्य लोकांसमोर आला आणि ज्या पद्धतीने त्यांनी प्रत्येकाच्या कोपऱ्याला गोळ लावून ज्या पद्धतीचं टक्केवारीचं आमिष आणि या मल्टीस्टेटचं सगळ्यात मोठं धोरणच ते होतं कारण की मल्टीस्टेट निर्माण करतानाच त्यांनी कोणत्या निकष आणि नियम हे अटी शर्ती व्यवस्थितपणे लादण्या होत्या. कारण की काही काही मल्टीस्टेटचा जर अभ्यास केला तर त्यांच्या छत्तीस छत्तीस टक्केपर्यंत व्या कर्जाचे व्याजदर होते, त्यामुळे त्यांना पंचवीस टक्केही हे देणं शक्य होतं. परंतु घेणं घेणारा माणूस कसल्या परिस्थितीतला असेल आणि माणूस घेणारा हा छत्तीस टक्के कर्ज व्याजदराने जर पैसे घेत असेल त्याची परतफेड करण्याची कितपत लायकी असेल हेही तपासणं गरजेचं होतं. परंतु हे कसलेही न्याय नियम निकष या संस्थेच्या बाबतीत सेंट्रल रजिस्ट्रारनं स्थिरता केली नाही. इथल्या सहकारी संस्था म्हणजे कमिशनरनं किंवा आयुक्तांनी यांच्यावर काही बंदिशा टाकल्या आणि या कसल्याही मुक्तपणे व्यवहार असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी मिळेल तिथं कुरण या पद्धतीची व्यवस्था असल्यामुळं यांनी सगळं चरण्याचा प्रयत्न जो ज्या पद्धतीने महाराष्ट्रात तयार केला ना तो चरण्याचा प्रयत्नच आज आमच्या अंगलट आलेला आहे. आणि या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं आज Dnyanraddhaचा तपास ज्या पद्धतीने चालू आहे त्या Dnyanraddhaच्या तपासामध्ये ही जी मुंबईची, खारघरची आणि बीकेसीची प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्ट्या खऱ्या अर्थानं आता कुणीतरी वाली होऊन या गोष्टी अधोरेखित करावं आणि याला शासनाच्या पटलावर घेऊन लवकरात लवकर ठेवीदारांना कशा पद्धतीने सुटका करता येईल याच्याकडे लक्ष द्यावं, एवढीच विनंती. नमस्कार.